तर नेमकं आज आपण बघणार आहोत की हरभऱ्यामध्ये पडणारे वेगवेगळे आजार, ज्यामध्ये मुख्य आजार आहे मर आजार, त्यानंतर खोडकुजी ज्याला की मूळकुजी म्हणतो, हे आजार नेमके हे आजार पडतात का, कशामुळे पडतात, याची लक्षणं काय आहे आणि त्याच्यावर नेमके आपण कोणते उपाय केले पाहिजेत ते आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला बघूया आपण मर आजार. मर आजार नेमका कशामुळे पडतो? तर फ्युजॅरियम सायसेरी नावाची एक बुरशी आहे, ज्यामुळं हे मर आजार आपल्या शेतामध्ये तुम्हाला दाखवू, तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाने पिवळी पडतात, त्यानंतर हळूहळू त्याचा शेंडा हा गळायला लागतो, करपून जातो, कोमजतो आणि शेवटी झाड ह्या अवस्थेमध्ये पोहोचतं. याला आपण मर आजार म्हणतो. पूर्णतः की फ्युजॅरियम सायसेरी नावाची बुरशी. आता या बुरशीचं आपण व्यवस्थापन कसं करायचं समोर देणार नाव आहे खोडकुजी. खोडकुजी म्हणजे खोड हे जी एक बुरशी आहे ज्याचं नाव आहे क्लोरोशियम आहे, ही बुरशी आहे ज्यामुळं खोड एकदम पांढरं होऊन जातं, झाडाची पूर्ण जी ताकद आहे ती नाहीशी होऊन जाते आणि झाड आलादी आलादी मुरझायला लागतं. हे बघा, हे त्या पद्धतीचं झाड आहे. जसं की मी सांगितलं, याची मुळी बघा तुम्ही, पांढरी आणि तर नेमकं हे कशामुळे होतं, याचं नेमकं व्यवस्थापन आपण कसं करणार आहोत याची माहिती मी तुम्हाला. तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे आपण त्याच त्याच पट्ट्यामध्ये किंवा त्याच त्याच शेतामध्ये परत परत हेच पीक घेतो, ज्यामुळं ह्या बुरशी या बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पसरतो आणि झाडं मरायला लागतात, त्याला खोडकुजी होते आणि आपलं उत्पन्न बऱ्या प्रमाणात घटतं. तर याच्या व्यवस्थापन म्हणून काय करायचं, तर एकाच पट्ट्यामध्ये परत परत आपण हरभरा पेरणं टाळायचं. हरभरा असो किंवा बाकी कोणतंही असो, त्यावेळेस त्या त्या पिकांना हे लागू होतं की त्याच त्याच पट्ट्यामध्ये आपण हे पेरणं टाळलं टाळलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, तर योग्य आणि दर्जेदार बियाणे आपण वापरले पाहिजेत की ज्याला हा ज्याला ह्या आजाराची ज्या ज्यांची ह्या आजारावर जी रोगप्रतिकार क्षमता आहे ही चांगली आहे आणि त्या बियाणांचा दर्जेदारपणाही चांगला आहे. आता त्या बियाणाची काही नावं मी तुम्हाला सांगतो इथं. तर आपल्याकडं बघा, सुपर जॅकी ए के जी चौदा झिरो दोन हे एक वाण आहे, जे की छोटं हरभरा आहे, चांगल्या पद्धतीचा वाण आहे हा. त्यानंतर P D K V Kabuli five, Jackie ब्याण्णव अठरा, P K V Kabuli two, त्यानंतर P D K V Kanchan, P D K V Kanak, हे काही व्हेरायटी आहे ज्या की दर्जेदार आहे, ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे आणि त्या चांगल्या पद्धतीच्या ॲव्हरेजही तुम्हाला देऊ शकतात. हे जे मर आजार आहे किंवा खोडकुजी आहे, हा आजार शक्यतोवर ह्या प्रकारच्या बियाणावर आढळणार नाही. पण त्याच्या अगोदर जे व्यवस्थापन आपण सांगितलं की एकाच पट्ट्यामध्ये तुम्हाला परत परत ते पीक घेता येणार नाही. जर तुम्ही तेच घेताल आणि कोणत्याही पद्धतीचं चांगलं दर्जेदार बियाणं जरी तुम्ही वापरलं तरी त्यावर हा आजार किंवा हे बुरशी अटॅक करणार आणि झाडं मरणार म्हणजे मरणार. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशाच पट्ट्यामध्ये हरभरं पेरावं की ज्या पट्ट्यामध्ये पाण्याचा निचरा होतो. पाणी जर चा साचून राहिलं किंवा तुंबून राहिलं तर अशा ठिकाणीही तुमची झाडं मोठ्या प्रमाणात मरू शकतात, त्यां ते जळू शकतात. त्यामुळं अशा ठिकाणी पेरायचं ज्या ठिकाणी पाणी कमीत कमी तुंबणार आहे, कमीत कमी साचणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की आपण जर अगोदर या शेतामध्ये काही पेरलेलं असेल, जसं की आपण आता हे रब्बीचं पीक आहे, त्यामुळे अगोदर जे आपण इथं सोयाबीन पेरलेली आहे किंवा मक्का लावलेली आहे, तर अशी जी शेतं आहे ही चांगल्या पद्धतीची जर आपण म्हणतो की त्याला मशागत करूनच नंतर हे पेरलं गेलं पाहिजेत. कारण जर आपण ते अगोदरचं जे पीक आहे ते जर न रोटाव्हेटर करता किंवा कल्टिवेटर न करता जर आपण पेरलं तर अगोदरचे जे म घटक आहे, अगोदरची जी झाडं आहे, जे पालापाचोळा याच्यात पडणार आहे आणि परत या शेतामध्ये ती बुरशी ची प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळं ही दक्षता घ्या की तुम्ही हरभरा पेरत असताना जे अगोदरचं शेत आहे ते अगोदरचं शेत चांगल्या पद्धतीची मशागत करून नंतरच त्यामध्ये हरभरं पेरा. हरभरा पेरण्या अगोदर आपण आपल्या बियाणाची नेमकी काळजी काय घेतली पाहिजे, बियाणांना नेमकं काय आपण वापरलं पाहिजे, बियाणांना कोणते मिश्रण आपण वापरले पाहिजेत, जेणेकरून आपले बी जे आतमध्ये आहे तेही सुद्धा खराब होणार नाही आणि उगवण क्षमता चांगल्या पद्धतीची राहील. तर पेरणीपूर्वी हरभरा बियाणास tebuconazole five point four W W F S या बुरशीनाशकाची योग्य पद्धतीची मात्रा आपण त्या बियाणाला मिक्सर केली गेली पाहिजेत, ज्यामुळं त्याची उगवण क्षमता वाढते आणि या रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर आहे प्र prochloraz five point seven percent अधिक टे टेब्युकोनॅझॉल एक पॉईंट चार टक्के डब्ल्यू डब्ल्यू एस संयुक्त बुरशीनाशके हे तीन मिली प्रति दहा किलो अशा पद्धतीनं बियांचं बियाणास लावून योग्य पद्धतीचं मिश्रण करावं आणि नंतरच हरभरा आपल्या शेतामध्ये पेरावं. हे जे मिक्सचर आहे हे बुरशीनाशकाचं काम करतात. बुरशी लागत नाही, खोडांना लागत नाही, बियाणांना लागत नाही, त्याची उगवण क्षमता चांगल्या पद्धतीची वाढते आणि मर आजार येण्या मर जो आजार आहे त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर पेरणीच्या थोडे आधी ट्रायकोडर्मा चाळीस ग्रॅम प्रति प्रति दहा किलो बियाणे या पद्धतीची प्रक्रिया आपण आपल्या बियाणावरती केली पाहिजे. ट्रायकोडर्मा हे एक चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक आहे जे की आपण आपल्या या बियाणांना बुरशी आणि मर रोग आपल्या शेतामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात पसरणार नाही आणि आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीचं दर्जेदार उत्पन्न शेतामध्ये घेऊ शकतो. तर नेमकं तुम्ही अशा पद्धतीच्या आजार जर तुमच्या शेतामध्ये उद्भवला तर तुम्ही कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट देता, कोणत्या प्रकारचं व्यवस्थापन करता, याचीही माहिती आपल्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, जेणेकरून आपले जे दर्शक आहे त्यांना अधिक माहिती आपल्या या पिकाविषयी मिळेल आणि शेतकरी बांधवांना चांगलं चांगलं उत्पन्न काढता येईल शेतामधून. तर आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला, त्याची माहिती तुम्हाला चांगली वाटली का, याविषयी तुम्ही कमेंटमध्ये माहिती सांगू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा.